चढलेलं आहे झाड, चिकूच्या झाडावरती. हा, मोठे मोठे आहेत ना, तयार तयार आहेत ते काढ. हा बघ इकडे कुणाल, हा बघ हे.
पुढे बसला.
हां, हा बघ सामने सामने सामनेच तीन आहेत. सांभाळू ना. हां, हे दोन.
आणि हा एक.
हां.
हा बारीक आहे.
नाही, जा आता पिकं, आता ते टायमिंग झालं आहे त्यांचा चिकूंचा. आणि हा एक पुढे आहे तो. भरपूर चिकू झालेले आहेत झाडावरती. गणपतीमध्ये थोडा कमी होते, पण आता ते सगळेच मोठे मोठे झालेत म्हणून आपल्याला एकदम भरगच्च दिसतोय ते. आणि बारीक बारीक पण भरपूर आहेत. आता आता हे बघ इकडे तीन आहेत, चार पाच सहा आहेत इकडे. हे बघ इकडे. पण तू येणार कसं?
जा.
हां, हा बघ इथे एक. हां हां, तोंडाच्या सामने बरोबर. हां हां, तोच तो नाही खालती. हां हां हां, तो पण पहिला हात लावला तो पण आहे. हे बघा, आणि हा पण इकडे पण आहे एक झाड चिकूचा, त्याच्यावरून भरपूर झाले. हे बघा, एकदम घराच्या बाजूला हे लावलेलं आहे. काही वर्षांनी झाडा तोडावा लागेल. हे बघा, एकदम घराच्या बाजूलाच लावलेलं आहे. असते हा.